नमस्कार, स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलवर आणि आज आपण बघणार आहोत Wild Unknown Pocket Archetype by Kim Krans यांच्या डेकमधून Ocean हे कार्ड, त्याचे imagery explanation, light and shadow aspect, या कार्डचा तुमच्या आयुष्यात काय संदर्भ आहे आणि हे कार्ड आपल्याला काय मेसेज देते, तर चला बघूया. The Ocean हे कार्ड भावनिक सखोलता, अज्ञानतेचा स्वीकार, आत्म्याशी संपर्क आणि असीमतेचा अनुभव यांचं प्रतीक आहे. ही सागरासारखी अंतहीन जागा तुमचं अंतर्मन, आध्यात्मिक प्रवास आणि तुमच्या अस्तित्वाच्या खोल पातळ्यांची आठवण करून देते आहे. या कार्डाचा गाभा आहे देहापलीकडचं भान. तुम्ही आता एका अशा टप्प्यावर आहात जिथे तुमच्या भावनांचा अथांग सागर तुमचं आत्मभान गहिरं करत आहे. आता आपण या कार्डच्या प्रतिमेचं विश्लेषण म्हणजेच Imagery Explanation बघणार आहोत. कार्डाच्या वरच्या भागात एक नीळसर तेजस्वी मंडळ आहे जे आकाश किंवा उच्च चेतनेचं प्रतीक आहे. खाली दिसणारं गडद खोलसर मंडळ म्हणजे सागराचं गूढ, भावनिक सखोलता आणि अंधुक आत्म्याचं प्रतिबिंब आहे. कार्डच्या मध्ये अर्धवट रेषा असलेला भाग म्हणजे क्षितिज, जो भौतिक आणि आध्यात्मिक जगामधील सीमारेषा दर्शवतो. सागराच्या पृष्ठभागावर असलेला गडद रंग आणि त्यावर उमटणारा प्रकाश यामुळे प्रकाश आणि अंधाराच्या सह अस्तित्वाची भावना निर्माण होते आहे, म्हणजेच ड्युॲलिटी ऑफ लाईफ आपण बघू शकतो. हे सर्व मिळून अंतर्ज्ञान, विसर्जन आणि एकत्वाचं प्रतीक बनवतात. आता आपण या कार्डचे लाईट अँड शॅडो ॲस्पेक्ट म्हणजेच प्रकाश आणि सावली बाजू बघणार आहोत. जेव्हा तुम्ही कार्ड स्प्रेड करता किंवा डेक शफल करता आणि कार्ड सरळ येते, अपराईट येते, तेव्हा हे लाईट ॲस्पेक्ट म्हणजेच प्रकाश बाजू दर्शवते, सकारात्मक पैलू दर्शवते. तर याचा काय अर्थ होतो? तुम्हाला आता तुमचं अंतर्मन गवसतंय आणि तुम्ही भावनांचं गूढ अधिक समजून घेत आहात. सागरासारखं तुमचं अंतरंगही विस्तृत आणि अंतहीन आहे. तुम्ही आता त्या खोल प्रवासासाठी सज्ज आहात. हे कार्ड आध्यात्मिक ओळख, मंत्रमुग्ध करणारा अनुभव आणि आत्मिक एकरूपतेचं सूचक आहे. आता आपण या कार्डचे शॅडो ॲस्पेक्ट बघणार आहोत, म्हणजेच नकारात्मक पैलू, सावली बाजू बघणार आहोत. जेव्हा तुम्ही कार्ड स्प्रेड करता किंवा डेक शफल करता आणि कार्ड उलटे येते तेव्हा हे शॅडो ॲस्पेक्ट किंवा नकारात्मक पैलू दर्शवते. तर हे काय सांगते? भावनांमध्ये अधिक गढून जाण्याचा धोका आहे, स्वतःला हरवण्याची शक्यता आहे. भावनिक गुंतवणूक इतकी खोल होऊ शकते की तुम्ही स्वतःचं अस्तित्व त्यामध्ये विसरून जाऊ शकता, झोकून देऊ शकता. कधी कधी हा सागर वेदनेचा अथांग खड्डा वाटू शकतो, जिथे कोणतीच किनार नजरेत येत नाही. या कार्डचा सावली भाग म्हणजे अस्पष्टता, गोंधळ आणि अंतर्मुखतेत हरवलेली ओळख. तर या कार्डचा तुमच्या आयुष्यामध्ये काय संदर्भ आहे हे आता आपण बघणार आहोत.
सध्या हे कार्ड सांगतं की तुम्ही भावनिक आणि आध्यात्मिक परिवर्तनाच्या टप्प्यावर आहात. कदाचित तुम्ही खूप खोल आत्मपरीक्षण, ध्यान किंवा भावनिक उपचार करत आहात. तुमचं आयुष्य आता अंतर्गत प्रवास, अंतरंग उलगडणं आणि आत्म्याच्या खऱ्या आवाजाकडे वळलेलं आहे. या काळात तुम्हाला स्पष्टतेपेक्षा अनुभव, अज्ञात आणि समर्पण अधिक जवळचं वाटतंय. कदाचित तुम्ही विचार करत असाल, मी कोण आहे आणि माझं अंतिम सत्य काय आहे? हेच ओशन कार्डचं मध्यवर्ती भाव आहे. या कार्डमधून आपल्याला काय मेसेज मिळतो, काय संदेश मिळतो? तुम्ही किनाऱ्यावर उभं राहणं थांबवा आणि सागरात उतरा. त्या अथांग गूढतेत तुमचं खरं स्वरूप लपलेलं आहे. तुम्ही जितकं खोल जाल तितकं अधिक शांतता, प्रेम आणि आत्मिक समजूत तुम्हाला मिळेल. भीती सोडा, अंधाराशी मैत्री करा आणि तुमचे अंतरंग सागरासारखं विस्तृत करा. हे कार्ड जणू केतू दशा दर्शवतंय, म्हणजे अंधारात जाऊन स्वतःबद्दल जाणून घेण्याबद्दल हे कार्ड आहे. आत्मपरीक्षणाबद्दल, स्वतःला जाणून घेण्याबद्दलचं हे कार्ड आहे. तर केतू दशेमध्ये जसं सगळ्या जगापासून डिटॅच होऊन आपण मोक्षप्राप्ती किंवा आपण स्वतःचं अस्तित्व काय आहे हे जाणून घेण्याचा प्रयत्न करतो, त्या प्रकारे हे कार्ड आहे. तर हे कार्ड तुम्हाला कसे वाटले, तुमचे विचार कमेंट बॉक्समध्ये नक्की शेअर करा. हे विश्लेषण जर तुम्हाला आवडलं असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.